दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.
हे बोल धरती जयकारा, गगन है सारा गूंजा रे. जग में लहराया न्यारा ध्वज है हमारा ऊंचा रे.
हम वो योद्धा वो निडर, हम जो भी दिशा में जाए.
सारे पथ चरण छुए और पर्वत शीस नवाए.
रास्ते से हट जाए नदियां हो के हवाएं. हम हैं जियाले जीतने को हम रण में उतरते हैं. हम सूरज है अंत हम ही रातों का करते हैं.
जो रक्त है तन में बहता
वो हमसे है ये कहता.
सम्मान के बदले जान भी दे तो नहीं है घाटा रे.
युग युग की जंजीरों को हमने ही काटा रे. बोल उठा ये जग सारा जय मर्द मराठा रे.
सच के सिपाही अलबेले राही, क्या जानते हो तुम? जब तुम नहीं थे हम कब यही थे, हम भी थे जैसे गुम. तुम ध्यान में थे, तुम प्राण में थे, जैसे जन्म जन्म. जब तीर तुम पे बरसे तो जैसे घायल हुए थे हम. ओ, देखो तो मुझसे कह के मैं जान दे दूं तुम पे, क्या तुम नहीं ये जानते? दुविधा के आगे जब नारी जागे, हिम्मत से काम ले. चूड़ी उतारे, कंगन उतारे, तलवार थाम ले.
मैंने ली आज शपथ है, वीरों का पथ है मेरा रे. लक्ष्य अपना जो बना
सगा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला, त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद.
मी देखील एक शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे. मलाही गोर गरीब मराठा समाजाच्या दुःख आणि वेदना याची कल्पना आहे आणि म्हणून मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा Eknath Shinde करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे. मराठा समाजाला न्याय देत असताना जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा संधी द्यायला पाहिजे होती, परंतु आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. आजचा दिवस तुमच्या विजयाचा दिवस आहे. तुम्ही गुलाल उधळण्याचा दिवस आहे. मला मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की आम्ही दिलेले सगळे प्रश्न, निवेदन, मागण्या आपण या ठिकाणी पूर्ण केल्या, पण तुम्हाला इकडं आलं पाहिजे. मी आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी आज आलो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.